शहराच्या दिशेने एक संशयास्पद टँकर येत असल्याचं पोलिसांनी पाहिले. टँकरच्या मागे दुल्हन असं लिहिलं होतं. पोलिसांनी टँकर थांबवताच चालकाने नागपूरला जात असल्याचे सांगितले. चालकाच्या बोलण्यावर पोलिसांचा विश्वास बसला नाही. टँकरचे झाकण उघडताच आतील दृश्य पाहून उपस्थित सर्व हादरले. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरमधील ही धक्कादायक घटना आहे. SP Dharamvir Singh यांनी दिलेल्या माहितीनुसार मुरेना येथून एक संशयास्पद टँकर ग्वाल्हेरच्या दिशेने येणार असल्याची माहिती खबऱ्याने दिली होती. माहिती मिळताच अतिरिक्त SP crime Shiyaz KM आणि महाराजपुरा पोलीस स्टेशन सक्रिय झाले. टँकर येत असताना पोलिसांनी लांबूनच त्याला थांबवण्यासाठी हात केला. त्याला थांबवल्यानंतर चालकही बिथरून गेलेला. पोलीस पथकाने टँकरच्या वर चढून झाकण उघडून तपासणी केली असता त्यात दारूचे बॉक्स ठेवलेले आढळले. चालकाकडे चौकशी केली असता त्याने टँकरमध्ये विविध कंपन्यांच्या अवैध इंग्रजी दारूच्या 702 पेट्या ठेवल्याचं सांगितलंय. त्यांची अंदाजे किंमत 52 लाख रुपये आहे. जप्त केलेल्या दारूमध्ये महागड्या ब्रँडच्या दारूंचा समावेश आहे. पोलिसांनी टँकर जप्त करून चालकाला अटक केली. धरमवीर सिंह म्हणाले, टँकरचा मालक राजस्थानचा बाडमेरचा रहिवासी आहे. सीकरमध्ये मनीष नावाच्या व्यक्तीने टँकर दिला होता. नागपूरला नेण्यात येत होत्या. रिमांडनंतरच मनीष नावाची व्यक्ती कोण आहे आणि तो या रॅकेटशी कसा जोडला गेला हे समजेल. टँकरमधून दारूची तस्करी करणारे ही आंतरराज्यीय टोळी आहे.